अठरा आणि एकोणीस जानेवारीपासून बीड जिल्हास्तरीय समता सैनिकाचं पुरुष आणि महिला सैनिकांचं दोन दिवसीय शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये एकूण सत्तर सैनिकांचा सहभाग मिळालेला आहे. या संघर्षभूमीच्या परिसरामध्ये हे सैनिक शिबिर सुरू आहे. अतिशय स्वाभिमानी, अंधश्रद्धामुक्त, व्यसनमुक्त समाजाच्या निर्मितीसाठी समता सैनिकांची अत्यंत आवश्यकता आहे. येणाऱ्या वीस मार्च दोन हजार सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्ताने समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी महाराष्ट्र राज्यामध्ये एक लाख सैनिक निर्माण करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि त्या उद्दिष्टाला अनुरूप बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सैनिकांची संख्या विविध ठिकाणी शिबिरं लावून आपण या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. समाजाचं संरक्षण आणि आंबेडकरी घराण्याचं संरक्षण करण्यासाठी या समता सैनिक दलाची अत्यंत आवश्यकता आहे. मी समाजाला आवाहन करतो की आपल्या प्रत्येक घरामधला एक सैनिक निर्माण होणं अत्यंत आवश्यक आहे. मीराताई आंबेडकरांनी दिलेली घोषणा, घर तेथे सैनिक, गाव तेथे बौद्धाचार्य आणि गाव तेथे भारतीय बौद्ध महासभेची शाखा, या उद्दिष्टाला अनुरूप आपण समाजातील सर्वांनी सहकार्य करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मी विशेष करून तरुणांना आवाहन करतो की या भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडी या डॉक्टर आंबेडकरांच्या संकल्पनेतील या संघटनामध्ये आपला सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण करून व्यसनमुक्त स्वाभिमानी समाज निर्मितीच्या कार्यामध्ये आपण आपला सहभाग नोंदवावा, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.